कबनूर येथील सुवर्ण महोत्सवाकडे वाटचाल करत असलेल्या श्री शांतीनाथ पतसंस्थेची बेचाळीसावी वार्षिक सर्वसाधारण सभा दिगंबर जैन मंदिर, मामा लिगाडे सांस्कृतिक भवन इथं उत्साहात आणि खेळीमेळीत संपन्न झाली. सभेच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे चेअरमन मिलिंद कोले होते. सभेच्या सुरुवातीस मॅनेजर यांनी स्वागत केलं. त्यानंतर मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन झालं. तदनंतर संस्थापक कैलासवासी श्री सुधाकर देवाप्पा मणेरे मामा यांच्या प्रतिमेचं पूजन झालं व संस्थेचे ज्ञात अज्ञात सभासद नागरिक यांच्या दुःखद निधनाबद्दल श्रद्धांजली वाहण्यात आली. त्यानंतर मॅनेजर चंदुलाल फकीर यांनी नोटिशीवरील सर्व विषयांचं वाचन केलं. त्या सर्व विषयांना सभासदांनी मंजुरी दिली. यावेळी संस्थेचे चेअरमन मिलिंद कोले बोलताना म्हणाले, शांतीनाथ पतसंस्थेनं सभासद जीवनात आर्थिक क्रांती केलेली आहे. संस्थेमार्फत सर्व प्रकारची कर्ज दिली जातात. सभासदांचा विश्वास सार्थ करून सभासदांच्या हिताचा निर्णय घेऊन सभासदांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी संस्थेनं अनेक योजना राबवून समाजात सभासदांची पत निर्माण करून देणारी एकमेव पतसंस्था म्हणून श्री शांतीनाथ पतसंस्थेचा नावलौकिक मिळवला असून सभासदांच्या विश्वासाच्या जोरावर संस्था दहा कोटी ठेवीच्या उंबरठ्यावर आली असून चालू वर्षात तेरा लाख सत्तर हजाराचा नफा झाला असून सभासदांना बारा टक्के लाभांश देणार असल्याचं संस्थेचे चेअरमन मिलिंद कोले यांनी सांगितलं. आता ग्राफिक्सद्वारे पाहूया संस्थेचा आढावा. सभासद संख्या पाचशे ऐंशी, भागभांडवल पंधरा लाख पंच्याण्णव हजार, गुंतवणूक तीन कोटी सेहेचाळीस लाख पंचवीस हजार, खेळतं भांडवल दहा कोटी सत्याहत्तर लाख अठ्ठ्याण्णव हजार, ठेवी सात कोटी पासष्ट लाख ऐंशी हजार, कर्ज पाच कोटी चौसष्ट लाख पंच्याऐंशी हजार, नफा तेरा लाख सत्तर हजार आणि लाभांश बारा टक्के. यावेळी माजी सरपंच मधुकर मनेरे मामा यांनी आपल्या मनोगतामध्ये संस्थेच्या कामकाजाचा आढावा घेत असताना संस्थेनं केलेल्या सामाजिक कार्याचा उहापोह केला. जागतिक मंदीमध्येही संस्थेचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, संचालक मंडळ, मॅनेजर व ऑफिस स्टाफ यांनी संस्थेच्या प्रगतीमध्ये केलेलं कार्य व दिलेल्या योगदानाबद्दल त्यांच्या कार्याचं कौतुक केलं. या सभेमध्ये पतसंस्थेचे सभासद विलास कुंभार यांनी इंदिरा कॉलनी पतसंस्था मर्यादित कबनूरच्या संचालकपदी निवड झाल्याबद्दल त्यांचा सत्कार करण्यात आला. त्याचबरोबर कबनूर हायस्कूलमधील प्रथम आलेले गुणवंत विद्यार्थी इंगवले ज्योतिरादित्य उदय, संकनपल्ली श्रावणी राकेश, चौथे संकेत सुनील व मणेरे हायस्कूलमधील प्रथम आलेले गोईलकर गोरंग मोतीराम, फासे वेदिका सुनील, भंडारे सावली अरविंद यांचं अभिनंदन करून प्रमाणपत्र व बक्षीस देऊन मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. सदर सभेस व्हाईस चेअरमन सुभाष केटकाळे, संचालक रमेश केटकाळे, ज्ञानदेव बडवे, किरण कांबळे सर, नजरुद्दीन मुजावर, आनंदा कदम, राजेंद्र शेठे, सुरेखा सुरेश केटकाळे, सीमा संजय लिगाडे, संगीता पाटील, स्वाती कोले, संजय केटकाळे, मधुकर मनेरे, मनोहर मनेरे, अरुण केटकाळे, राजाराम वाकरेकर, सुरेश केटकाळे, संजय लिगाडे, विलास कुंभार, महावीर पिंपळे, अण्णाप्पा चौगुले यांच्यासह ऑफिस स्टाफ धनंजय कोले, अशोक केटकाळे, अनिल हजारे, बाळासो पुजारी व बहुसंख्य सभासद उपस्थित होते. शेवटी आभार किरण कांबळे सर यांनी मानले. मराठी एस न्यूजसाठी कबनूरहून चंदुलाल फकीर.